दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या पर्वावर आमरण उपोषण महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेनं सुरू केलेलं आहे आमची एकमेव मागणी आहे जुनी पेन्शन योजना लागू करा या आमरण उपोषणामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सतरा पेन्शन फायटर कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत होते आणि त्यापैकी एक संजय जी सोनार यांची प्रकृती अतिशय खालावल्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं मित्र माझ्या बंधू भगिनींनो ही आर्या पार्कची लढाई आपण सुरू केलेली आहे सरकारला विविध आंदोलनाच्या माध्यमातून आपण जाग आणण्याचा प्रयत्न केला पण त्यांना जाग आली नाही त्यामुळे आपण त्यांना ही शेवटची संधी देत आहोत आम्ही अण्णा त्याग केलेलाच आहे आता आमच्या सचिव गोविंद जी सांगितलं की आम्ही उद्यापासून पाणी पण त्याग करणार आहोत आम्ही इथं आपल्या परीनं लढण्याचा प्रयत्न करत आहोत जुन्या पेन्शनसाठी प्रयत्न करत आहोत परंतु आपणही आपापल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये हे आंदोलन अजून तीव्र करण्यासाठी प्रयत्न आपण केलं पाहिजे कारण येणाऱ्या लोक विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या तोंडावर सरकारला जाग येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये ओट फॉर ची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल जो पेन्शन देईल जो पक्ष पेन्शन देईल त्याच्यासाठी त्याची सत्ता आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल यासाठी ज्या आपण जो नारा दिलेल्या आउट फोर एसच्या जे जुनी पेन्शन योजना लागू करणार त्यांना मी व माझ्या कुटुंबियाचे मत देणार तर यासाठी असं एक स्टिकर आपण तयार केलेलं आहे सर्वांनी उपोषणकर्त्यांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी स्टिकर दाखवा अशा प्रकारचं एक स्टिकर आपण तयार केलेलं आहे असं स्टिकर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपापल्या घरावर लावायचं आहे माझ्या संघटनेच्या व सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की असं पोस्टर छापून आपण प्रत्येक कर्मचाऱ्याच्या घरी जाऊन त्याबाबत आपण असा प्रचार करावा असे पोस्टर आपण आपल्या टू व्हीलर गाड्यांवर सुद्धा लावू शकतो वेगवेगळ्या माध्यमातून आपण आपला लढा पुढे नेला पाहिजे उद्या परवा जोपर्यंत आंदोलन हे चालत राहील तोपर्यंत आज आपण काडीफीत लावून काम केलं ला। उद्या बऱ्याचशा ऑफिसेसना सुट्टी आहे तर एक मशाल मोर्चा किंवा एखादं धरणे आंदोलन साखळी उपोषण असं आपण तालुक्यामधनं जिल्ह्यामधनं केलं तरच याची दहा हक्कता सरकारपर्यंत पोहोचणार आहे तुम्हाला माहीत आहे सरकार अगदी निर्धावलेलं सरकार आहे आपली उपोषणाची आमरण उपोषणाची इथं कोणी मृत्यू होईल याची त्यांना कुठलीही चिंता नाही ज्या सरकारची चिंता आम्हाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्या सरकारचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल यासाठी सर्वांनी घराबाहेर पळून सर्वांनी आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन पुढे नेण्याची गरज आहे मी तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही सर्वांनी सेवाग्रामला या ज्यांना शक्य आहे त्यांनी या पण ज्यांना शक्य नाही आहे इथं आमचे सतरा उपोषणकर्ते आपला सर्वस्व करा त्याग करायला तयार आहेत तर तुम्ही सुद्धा घराच्या बाहेर पडून तुम्हाला या आंदोलनामध्ये जे सहकार्य सहभाग घेता येईल ते तुम्ही करावं एवढंच सर्वांना विनंती करतो खूप खूप धन्यवाद